नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण असे हे तेलकट चिकट झालेले दिवे खूप त्रास न घेता म्हणजे जराही हात न लावता कसे साफ करायचे म्हणजे कसे चमकवायचे हे पाहूयात. आता हा दिवा पहा किती तेलकट चिकट झालेला आहे. अगदी वात जळून जळून पूर्ण ते काळं पडलेलं आहे. कसं होतं, रोज आपल्याला दिवा साफ करायला मिळतोच असं नाही, पण रोज मात्र आपण दिवा लावतो, यामुळं काय होतं, हे दिवे तेलकट आणि चिकट होऊन बसतात आणि हे दिवे असे घासायचं म्हटलं तर खूपच वेळ लागतो, शिवाय ताकद लावून ते साफ करावे लागतात, मग कुठे तर स्वच्छ होतात. पण आज मात्र असं काही करायचं नाही. तर काय करायचं, आज आपण एक वेगळी ट्रिक वापरूया. तर त्यासाठी पहिल्यांदा ही वात काढूया आणि त्यानंतर काय, जर दिवा आपला सेपरेट होत असेल म्हणजे त्याचे पार्ट्स सेपरेट होत असतील तर ते पार्ट्स सेपरेट करून घ्यायचे, किंवा होत नसतील तर असाच दिवा आपण वापरू शकतो. तर हे पहा, याचे काही पार्ट सेपरेट होत नाही, फक्त हा एक छोटासा पार्ट वेगळा झालेला आहे आणि तो सुद्धा आता बघून घ्या, नंतर यामध्ये किती फरक होतो हे तुम्हाला दिसेलच. तर त्यासाठी काय करायचं, एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर आता माझ्याकडे एकच दिवा साफ करायचा आहे, यासाठी मी एकच पेला पाणी घेतलेला आहे. आता त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वॉशिंग पावडर घ्यायची. तर इथे कोणतीही वॉशिंग पावडर म्हणजे कपडे धुण्याची पावडर आपण वापरू शकतो. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा घालायचा आणि हे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता यानंतर आपल्याला अजून एकच वस्तू लागणार आहे, ती म्हणजे लिंबू. तर इथे मी अर्धा लिंबू वापरलेला आहे. यामध्ये आपण साधारण दोन दिवे तरी आरामात साफ करू शकतो, म्हणजे अर्धा चमचा वॉशिंग पावडर, अर्धा चमचा सोडा आणि अर्धा लिंबू. तर लिंबू आपल्याला इथे पिळून घ्यायचा म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस, आणि हा जो लिंबू आहे तो सुद्धा यामध्येच टाकायचा, म्हणजे लिंबाचा अगदी पूर्णपणे वापर होईल. आता यानंतर काय करायचं, जो आपला दिवा आहे किंवा समई आहे जे आपल्याला साफ करायचं आहे तो दिवा व त्याचे पार्ट्स असे यामध्ये घालायचे आहेत. तर का इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे दिवे किंवा समई बुडतील इतकं आपल्याला पाणी म्हणजे सर्व साहित्य वापरायचं आहे. आता हे भांडं गॅसवर ठेवायचं व सुरुवातीला गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. त्यानंतर याला एक उकळी आणायची. तर इथे बघू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यावर काय होतं, पाणी थोडंसं हे वर येतं. तर पटकन एका चमच्याने हे थोडंसं ढवळून घ्यायचं आणि गॅससुद्धा एकदम बारीक करायचा व पाणी उकळल्यामुळं गॅस लगेच बंद नाही करायचा, तर साधारण दोन ते तीन मिनिटं याला असंच उकळवत ठेवायचं. पाण्याचा कलर पहा पूर्णपणे चेंज झालेला आहे. जो काही चिकटपणा तेलकटपणा होता तो या पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर याला असंच दोन ते तीन मिनिटं उकळू द्यायचं, म्हणजे पूर्णपणे आपले हे दिवे साफ होतात.
तर आता एक दोन तीन मिनिटांनंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर गॅस बंद केल्यानंतर पहा पाण्याची उकळी अजून चालूच आहे. तर अशा वेळेला काय करायचं, पटकन याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा नाही. हे फक्त भांडं आपण गॅसवरून खाली उतरून घेऊयात आणि याला थोडंसं थंड होऊ देऊयात, कारण पाणी आता गरम असतं, त्याची प्रोसेस अजूनही चालूच असते. पण खूपच घाई असेल तर जसं आपण दोन ते तीन मिनटं उकळलेलं आहे त्याऐवजी अजून दोन मिनटं जास्त उकळावं लागेल आणि त्यानंतर हे दिवे चमच्याने बाहेर काढायचे. पण आता हे आपण पाणी थंड होऊन देऊयात आणि बघू शकताय भांडं थंड झालेलं आहे, पाणीसुद्धा अजून कोमट लागत आहे. तर बघूया आता आपले दिवे किती साफ झालेले आहेत ते. तर वाव, बघू शकता इथे किती छान असं साफ झालेलं आहे. हे दिवे आता चमकायला लागलेले आहेत आणि आपण याला जराही घासलेलं नाही, म्हणजे जराही हात लावलेला नाही, फक्त या मिश्रणामध्ये आपण बुडवून ठेवलेले होते. आणि बघू शकता एखाद्या जादू झाल्याप्रमाणे हे दिवे साफ झालेले आहेत आहेत ना. तर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आता दुसरा पार्टही बघूया. तर हा पहा, मगाशी मी सांगितलं होतं की हा पार्ट बघून घ्या, तर किती काळा झालेला होता तो, रापलेला होता आणि आता बघू शकताय किती स्वच्छ झालेला आहे. जराही हात न लावता हे पार्ट्स इतके स्वच्छ झालेले आहेत, अगदी खूपच छान चमकत आहे पूर्ण दिवा. तर आता हे पाणी बाजूला करूया आणि ते बघू शकताय अगदी नवीन आणल्यासारखा वाटतो. मगाशी तो कसा होता आणि आता फरक तर तुम्हाला समोर दिसलाच असेल. पूर्ण प्रोसेस मी तुमच्या समोरच करून दाखवलेली आहे. आता हा दिवा फक्त आपण पाण्याने धुवून घेऊया. तर हे पहा, मी तर फक्त पाण्याने धुवून आणलेला आहे. तर अगदी आपण इथे कोणतीही मेहनत घेतलेली नाही आहे, दिवा साफ करण्यासाठी जरासुद्धा आपण हात लावलेला नाही आहे, तरीसुद्धा इतका चमकत आहे दिवा. आणि तेही फक्त घरातीलच साहित्यांमध्ये, कोणत्याही पावडरीने जरी हा दिवा घासला असता तरी पण तो इतका चमकला नसता. शिवाय खूप मेहनतही घ्यावी लागली असती. पण आज जी आपण काही ट्रिक वापरली त्यामुळे दिवा अगदी चमकत आहे, नवीन आणल्यासारखा दिसत आहे आणि जराही मेहनतसुद्धा आपण घेतलेली नाही आणि अगदी कमी वेळेमध्ये इतका स्वच्छ झालेला आहे. जो काही चिकटपणा तेलकटपणा होता तो अक्षरशः गायब झालेला आहे आणि दिवा छान चमकत सुद्धा आहे. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.